आजची रेसिपी आहे उपवासासाठी पौष्टिक असे राजगिऱ्या पिठाचे लाडू. उपवासाला नाही तर एरवी पण तुम्ही हे लाडू खाऊ शकता. राजगिऱ्यामध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फायबर आणि अमिनो ॲसिड यासारखे पोषक घटक आहे. तसेच व्हिटॅमिन ए, B6 आणि ई आहे. राजगिऱ्याच्या पिठापासून वेगळे वेगळे पदार्थ बनवतो. आज आपण लाडू बघणार आहे. चला तर लाडू कसा बनवायचा ते बघूया. लाडूसाठी लागणारे साहित्य: राजगिरा पिठाचं रेडीमेड पाकिट घेतलेलं आहे. अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी किशमिश, अर्धा वाटी खोबरा खीस आणि 1 वाटी गुळाचा खीस, 5 ते 6 चमचे तूप. 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. गाळून घ्यायचं. गाळून यासाठी घ्यायचं की थोडा राजगिरा कचकच असतो खायला, म्हणून पहिले गाळून घ्यायचं. गाळणीने वरती कचरा निघून जाईल त्यामधला. आता पीठ गाळून झाल्यानंतर भाजून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये. गॅसवर कढई ठेवली आहे. 5 ते 6 चमचे तूप घालते आहे. आता पीठ छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुपामध्ये छान 5 ते 10 मिनटं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे पीठ भाजायचं आहे. जोपर्यंत असा लालसर असा कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. अशा पद्धतीने पीठ मी भाजून घेतलं आहे. पीठ भाजून झाल्यावर एका बाउलमध्ये काढून घेते आहे. काजू बदाम एकत्रच मी ग्राइंड करून घेतलं आहे, ते घालायचं. खोबरा किस, गुळाचा खीस छान मिक्स करून घ्यायचं. बनवायला इझी आहे, तुम्ही केव्हाही पटकन बनवू शकता हे लाडू. छान मिक्स करून घ्यायचं. किशमिश घालते, थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालते आहे. हे पण छान मिक्स करायचं. तुम्हाला इलायची पावडर आवडत असेल तर घाला, मला या लाडवामध्ये इलायची पावडर आवडत नाही. आता लाडू वळून घेते आहे. लाडू बांधताना लाडू बांधला जात नसेल तर थोडं तूप ॲड करू शकता, नाहीतर गूळ ॲड केला तरी छान लाडू बांधला जातो. हे सारण थोडं गरम असतानाच लाडू वळायचे, म्हणजे छान लाडू बनतील. असे आपले मऊसूत लाडू तयार झालेले आहे. असा हा लाडू घरगुती साहित्यातून बनवलेला आहे. उपवासाला गोड काय बनवायचं तर तुम्ही हे लाडू झटपट बनवू शकता. खायला पण खूप छान लागतात आणि पौष्टिक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही उपवासाचे रेसिपीची लिंक शेअर केली आहे, ते पण बघायला विसरू नका. असे आपले झटपट लाडू तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.